नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझा आणि महावॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. अलबत्या गलबत्या ह्या सगळ्यांच्या आवडीचं नाटक आता 15 ऑगस्टला तुमच्या विश्वविक्रम करतंय, त्याबद्दल राहुल भंडारे सरांचं आपण आधी अभिनंदन करूया.
Thank you, thank you so much.
आणि अर्थात 15 ऑगस्टसाठी खूप खूप शुभेच्छा, कारण विश्वविक्रम करायचं योजलेलं आहे तुम्ही.
Thank you.
तर हा जी संकल्पना आहे, ही जी संकल्पना आहे ती नेमकी कशी तुम्हाला सुचली आणि त्याच्या दृष्टीने तुम्ही काय पावलं उचलत आहात?
ॲक्च्युली 15 ऑगस्टच्या दिवशी काहीतरी करायचं होतं, कारण आम्ही मागच्या 2018ला 15 ऑगस्टच्या दिवशीच केलं होतं एक 5 प्रयोगांचं वर्ल्ड रेकॉर्ड. आणि मग 6 वर्ष पूर्ण झालेत आपल्या नाटकाला अलबत्या गलबत्याला. आणि श्रद्धाच्या डोक्यात ही कल्पना आली होती की आपण सर 6 वर्ष पूर्ण झाले तर आपण 6 प्रयोगांचा मानस ठेवूया. आपण 5 प्रयोग तर ऑलरेडी केले होते या नाटकाचे, तर त्यावेळी त्या तिच्या डोक्यातनं ती गोष्ट आली होती. आणि त्यानंतर मग फक्त माझ्या पोटात गोळा असा होता की 5 प्रयोग ओके, पण 6 प्रयोग करायचं म्हणजे खूप कसोटी आहे आणि कलाकारांची खूप तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. मग त्या भूमिकेतनं आम्ही असं ठरवलं की 10 दिवस आधी प्रयोग ठेवायचे नाही, 10 दिवस पुढे प्रयोग नाही ठेवायचे, जेणेकरून मुलांना, कलाकारांना, सगळ्यांना आराम मिळेल. आणि एक टीम ठेवूया, डॉक्टर लोकांची टीम असेल, फिजिओथेरपींची टीम असेल, तुमचं डायटिशियनची टीम असेल, आणि कलाकारांसाठी सगळ्यांना कॉलर माईक द्यायचा, जेणेकरून एनर्जी जास्त तुम्हाला आवाजासाठी लागणार नाही. परफॉर्मन्सची एनर्जी असणार पण आवाजासाठी सगळ्या कलाकारांना कॉलर माईक, साऊंड सिस्टीम वेगळी आम्ही ठेवतो आहे. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीने त्याची काळजी घेतलेली, एक ॲम्ब्युलन्ससुद्धा असणार आहे त्या दिवशी, प्रयोगाच्या दिवशी. आणि बॅकअप आमच्या काही रिप्लेसमेंट मुलं आहेत ज्यांना एकदमच इमर्जन्सी झालं की प्रयोग थांबता कामा नये, प्रयोग झालाच पाहिजे, तर आम्ही बॅकअपला रिप्लेसमेंट पण काही कलाकारांची ठेवलेली आहे, ती तयारी आम्ही केलेली आहे त्या पद्धतीने.
बालरंगभूमीसाठी दामू केंकरे असू दे, सुधा करमरकर असू दे, विद्या पटवर्धन यांचा तुम्ही उल्लेख केलात आणि त्यामध्ये या सगळ्या ज्येष्ठ कलावंतांमध्ये तुमचं नाव आता समाविष्ट होणार आहे की निर्माता म्हणून बालरंगभूमीसाठी फार मोठं पाऊल तुम्ही उचलताय. या आता ही भावना म्हणजे त्या कलाकारांच्या तोडीस तोड तुम्ही काम करताय, तर ही भावना कशी म्हणजे कौतुकास्पद आहे, त्याविषयी थोडं.
नाही, तुमचं हे मोठेपण आहे की तुम्ही मला त्या लोकांच्या पंक्तीत नाव घेताय, पण ती खूप ग्रेट लोकं आहेत ज्यांनी खूप मोठं काम केलं आहे, खूप मोठं योगदान आहे त्यांचं. माझं आत्ताशी कुठेतरी एका पणतीसारखं मी हे होतो आहे, पेटलं होतं, त्यांचं सूर्य एवढं काम आहे. आणि ती आत्ता त्या लोकांचं काम पुढे घेऊन जाण्याचं जबाबदारी माझ्यावर आहे, वारसा घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.
हो, वारसा तुम्ही
बाकी मी त्यांच्याबरोबरीने कधीच येऊ शकत नाही आणि मला तो डोक्यात विचार पण नाही कधी. पण ह्या लोकांचं खूप मोठं योगदान आहे marathi रंगभूमीवर, बालरंगभूमीवर. दामू काका असतील, सुधाताई असतील, रत्नाकर मतकरी असतील, किंवा आताचे राजू तुलालवार असेल, प्रवीण भारदे असेल, सगळ्या लोकांचं खूप मोठं योगदान आहे. आणि आत्ता मला ती जबाबदारी मला अशी वाटते, एक निर्माता म्हणून, एक ऑडियन्स म्हणून, जर नवा प्रेक्षक वर्ग जर घडवायचा असेल, निर्माण करायचा असेल, तर आपल्याला बालरंगभूमीकडे गांभीर्याने पाहावं लागेल आणि विविध प्रयोग बालरंगभूमीसाठी करावे लागतील. अलबत्या गलबत्या असेल, निम्मा शिमा राक्षसारखं नाटक असेल, या नाटकांनी वेगळापणा जपण्याचा प्रयत्न केला, नवा ऑडियन्स आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज मला तुमच्या माध्यमातून एक प्रकाशानं सांगावं असं वाटतंय की या 6 वर्षामध्ये जेवढ्या बालप्रेक्षकांनी नाटक पाहिलं ते इतक्या वर्षात बालरंगभूमीवर त्या लोकांनी पाहिलं की नाही याच्याबद्दल मला थोडी साशंक आहे, पण एवढी ऑडियन्सची कॅपॅसिटी आज तगायत आहे आणि एका मुलाने किमान कमीत कमी 20 ते 25 वेळा हे नाटक पाहिलेलं आहे. त्यामुळे ती रिपीट ऑडियन्स आणि हे सगळं खूप आहेच. नवा ऑडियन्स जन्म आणि लहान मुलं जन्माला येतात, ती मोठी होतात, ते येतच राहणार. उद्या मी असेल नसेल मला माहीत नाही, पण अलबत्या गलबत्या या अद्वैत थिएटरच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हे नाटक पोचलेलं आहे. म्हणजे आपल्या कोकणात म्हणू नका, विदर्भात म्हणू नका, खानदेशात म्हणू नका आणि अगदी गोव्यापर्यंत सुद्धा, म्हणजे जवळजवळ आता 1000 प्रयोगांचा पट्टा गळतोय.
सगळीकडे सगळीकडे इंदोरपर्यंत गेलं, इंदोरला गेलं, बँगलोरला गेलं, सगळीकडे, गोव्याला तर गेलंच, इंदोरला पण, इंदोरच्या ऑडियन्सने पण चांगलं, इंदोरला पण केलं त्याचे प्रयोग.
अच्छा.
त्याच्यामुळे आता मानस हे वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर असं आहे की आम्ही विदेशात या नाटकाच्या प्रयोगांची डिमांड आहे आम्हाला, अमेरिकेमधनं आहे, लंडनमधनं आहे. गंमत तुम्हाला सांगतो, खरं म्हणजे लोक इथून नाटक तिकडे घेऊन जातात, पण तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जे आपल्या देशातले NRI जे आहेत, जे विदेशात राहतात, ते लोक सुट्ट्यांमध्ये दोन गोष्टीसाठी येतात, एक फॅमिलीसाठी, फॅमिलीला भेटायला, आणि दुसरं लहान मुलांना अलबत्या गलबत्या दाखवायला. ही ट्रीट असते. तर तो ऑडियन्स इकडे येतोय, सिंगापूरचा असेल, लंडनचा असेल, अमेरिकेचा असेल. मला कित्येक ऑडियन्स बोलतो की आम्ही चायनावरून आलो, आम्ही चायनाला स्थायिक झालेलो आहे, आम्ही अमेरिकेत स्थायिक झालेलो आहे, आम्हाला तिकडे नाटक बघता येत नाही, पण आम्ही इंडियामध्ये दोन कारणासाठी येतो, एक तर आमच्या फॅमिलीला भेटायचं असतं, आमची आईवडील असतात, आणि दुसरं म्हणजे आमच्या मुलांना अलबत्या गलबत्या दाखवायचं असतं.
हा,
ही किती मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे तर ती पावती आहे.
खरंच फार मोठी तुमच्या कामाची पावती.
त्याच्यामुळे आनंद तो वेगळाच आहे. पण आता आमचा प्रयत्न तिकडे जाण्याचा आहे, पण आपण बघू कसं ते सक्सेस होतं बघूया.
म्हणजे जगाच्या पाठीवर जिथे जिथे माणूस आहे तिथे तिथे अलबत्या गलबत्या पोचवायलाच.
तिथे अलबत्या गलबत्या पोचला आहे, पोचवायचं आमचं एक काय बोलतात इच्छा आहे आणि ती करणार आम्ही, तो काही विषय नाही.
हा.
आणि लोक बघतात बेसिकली. आता खरं सांगू ना की या नाटकाला marathi तर ऑडियन्स आहेच, हिंदी ऑडियन्स आहे, गुजराती ऑडियन्स आहे.
हा.
शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला तर चायनाची लोकं बसले, चायनीज त्यांना भाषा कळत नव्हती, पण त्यांना ती गोष्ट ट्रॅव्हल होत होती, ती गोष्ट त्यांना कळत होती, त्यांना त्यातले गमती जमती कळत होत्या आणि त्या लोकांनी नाटक एन्जॉय केलं.
हा. हा.
ते येऊन भेटले, आमच्याशी संवाद साधला की I am very much happy की चिल्ड्रन प्ले अशा पद्धतीने इंडियामध्ये आहे जे आमच्या चायनामध्ये नाही. ही किती मोठी पोच पावते, किती मोठं आपल्याला शाबासकीची थाप आहे. असं मला वाटतं की लोकांपर्यंत पोचलं आहे अलबत्या गलबत्या.
हो.
आणि त्याची ती गरज झालेली आहे की जसं आपण म्हणतो की अन्न वस्त्र निवारा, तसं तिसरं एंटरटेनमेंट असं. एंटरटेनमेंटमधलं सगळ्यात वरचं टोक म्हणजे अलबत्या गलबत्या.
आणि marathi माणूस नाटकाशिवाय राहूच शकत नाही.
राहूच शकत नाही. खरं आहे.
मला एक विचारायचं होतं ते म्हणजे तुम्ही दिलीप काकांपासून ह्या नाटकाशी जोडलेले आहात, तर दिलीप प्रभावळकर सरांनी सादर केलेलं नाटक, मग जे जे कलाकार बदलत गेले आणि आताचे वैभव मांगलेनंतरचे हे नारायण निलेश गोपनारायण, तर हे जे स्थित्यंतर झालेलं आहे त्याच्यामुळे कसं तुम्हाला ते कसं त्यांनी पेललेलं आहे?
निलेश गोपनारायण.
कारण दिलीप प्रभावळकर यांच्यासारख्या ज्येष्ठ कलाकाराने केलेला तो अभिनय आणि आता निलेश गोपनारायण करतायत त्याबद्दल जरा.
बेसिकली दिलीप काकांचं खूप मोठं योगदान आहे. दिलीप काका असतील, सुनील तावडे असतील, सुप्रिया मतकरी असतील, प्रतिभा मतकरी असेल, मिनल परांजपे असतील, या सगळ्या लोकांनी यात कामं केली होती त्यावेळी. ओके. आणि त्यांनी ना आमच्या एक जमीन सुपीक करून ठेवली होती. आम्हाला परत इकडे त्या पिचवर खेळायचं होतं. ओके. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो आज की अलबत्या गलबत्या हे कॉस्ट्युम प्ले ड्रामा आहे, कॉस्ट्युम प्ले. आणि डझंट मॅटर की या नाटकात स्टार कोण आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे मॅटर is that की परफॉर्मर कसे आहेत. आणि तुम्हाला उद्या मी समजा ह्यांना नाक लावलं की तुम्हाला नाक लावलं, ते वीक घातला केसांचा, झाला तुम्ही चेटकी. लहान मुलांना चेटकी बघायचं आहे, चेटकीच्या आतमधला कलाकार नाही बघायचा. It's a costume play, costume drama आहे आणि लोकांना ते आवडतं. त्याच्यामुळे तो जे स्थित्यंतर जे आहे हे स्थित्यंतर आहे, चांगलं आहे. म्हणजे दिलीप काकानंतर वैभव असेल, वैभवनंतर <clears throat> Nilesh Gopnarayan असेल, निलेश गोपनारायण अजून कोणी असेल, नाटक अजरामर आहे. त्या नाटकामध्ये कोणीही काम केलं ते नाटक तेवढंच हिट होणार आहे. त्याच्यामुळे ती गोष्ट नाही राहिली अलबत्या गलबत्याची की अजरामर या लोकांनी केलंच आहे दिलीप काकांनी. पण आत्ता या मोमेंटला निलेश गोपनारायणांनी ती ताकदीने ते पात्र पेलवण्याचा प्रयत्न करतो आणि तो करतोय, हे मला त्याचं कौतुक वाटतं निलेशचं.
अर्थातच थोडं रत्नाकर मतकरी आणि चिन्मय मंडलेकर या म्हणजे त्यांचा लेखनाचं सिद्ध लेखन आणि चिन्मय दादाचं दिग्दर्शन याविषयी थोडंसं.
दिग्दर्शन नाही, लेखन तर आपण म्हणतो ना की जादुई लेखन आहे मतकरी काकाच्या, ते रहस्यमय गोष्टी ज्या आहेत त्यांनी त्या नाटकात मांडलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल 100पैकी 100 मार्क आहेत. राहता राहिलं चिन्मय मांडलं दिग्दर्शन. चिन्मयने जेव्हा दिग्दर्शनाला घेतलं नाटक तेव्हा चिन्मयचं एक वाक्य होतं की राहुल, लहान मुलं कार्टून फिल्म बघतात आणि ते कार्टून असं हलतंय, तसं नाटक आपल्याला हलतं ठेवायचं आहे, टॉकी ठेवायचं नाही, कारण मुलांना ना बोललेलं आवडत नाही आणि बोललं ना ते बोललं हे माझ्यासाठी माझ्या मम्मीसाठी आहे. पण त्यात गमती जमती केल्या, उड्या मारल्या, पडलं धडपडलं तर हे आमचं आहे. कारण कार्टून फिल्ममध्ये टॉम अँड जेरी असेल, बाकीचं लॉरन हार्डी असेल, हे जे काय कार्टून ते बघायचे त्या कार्टूनमध्ये ते दिसतं की त्यांना ते पडतंय, धडपडतं, उठतंय, मजा करतोय, मस्ती करतोय, त्यांना तेवढंच हवं असतं. पण ते देत असताना marathi समृद्ध भाषा मतकरी काकांची इतकी समृद्ध भाषा आहे, ती मुलांच्या कानावर पडते, हे जास्त महत्त्वाचं आहे. का आजची मुलं 90% इंग्लिश मिडियमकडे त्यांचा कल आहे. marathi भाषेबद्दलचं अस्मिता, marathi भाषेबद्दलचं प्रेम हे आता आपल्यापुरतंच राहिलेलं आहे. लहान मुलांना marathi भाषा त्या पद्धतीची कानावर पडत नाही, जी भाषा मतकरी काकाने 50 वर्षी अलबत्या गलबत्याबद्दल लिहिलेली आहे आणि त्या माध्यमातून ते एक भाषा त्यांच्यापर्यंत पोचते, तर त्यांनाही कळतं की अशी भाषा आहे, असं पण बोललं जातं. तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे त्या दोघांची, मतकरी काकाची आणि चिन्मय मांडलेकरांची पण.
6 वर्ष होत आहेत नाटकाला आणि जवळजवळ हजाराच्या टप्प्यात आहात प्रयोगांच्या, तर काय पुढे काय योजलेलं आहे या नाटकाबद्दल?
पुढे आता हजारो प्रयोग दणदणीत करायचा आहे आणि.